INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
पंचायत राज अभियानाच्या जिल्हास्तरीय कार्यशाळेसाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, कालच ज्यांना उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून पुरस्कार मिळाला ते आपल्या सगळ्यांचे लाडके जिल्हाधिकारी आयुष प्रसादजी. राज्य सरकारने जरी हा कार्यक्रम आता राबवला असला, पण हा कार्यक्रम ज्यांनी पूर्वीच सुरू केला ते आपल्या जिल्ह्याच्या सीओ आदरणीय मिनलजी, आदरणीय लोखंडे साहेब, अकराळे साहेब, पवार साहेब, सगळे बीडीओ, माझ्यापूर्वी आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांनी त्यांच्या अनुभवातून आणि सीओ मॅडमने आपल्या अनुभवातून सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. ग्रामपंचायत हा विषय कधी न सुटणारा विषय आहे. म्हणजे मी नेहमी विनोदात सांगतो की ज्यांनी काही पाप केलं असेल तो ग्रामपंचायतीमध्ये उभा राहतो आणि ज्याने महापाप केला असेल तो गावाचा सरपंच होतो. हा विनोदाचा भाग सोडा, हे जे बोलतोय मी हे विनोदाचा विषय आहे. पण ग्रामपंचायतचा प्रत्येक सरपंच हा ज्यावेळेस निवडणुकीमध्ये उभा राहतो त्यावेळेस त्याच्या मनामध्ये स्वप्न असतात की मी माझ्या गावाचं काम करेल, माझ्या गावाचा रस्ता करेल, माझ्या गावाचा विकास काम करेल. आणि ज्यावेळेस तो खुर्चीवर बसतो 4 महिने मीटिंग बरोबर चालतो, मग प्रोसिडिंग ग्रामपंचायत मेंबरच्या घरी जाते, कोरम पुरा होत नाही. हे बघा, कोणत्याही गोष्टीला आवड असावी लागते. सरपंच हा गावाचा मुख्यमंत्री आहे. मला जेवढे अधिकार नाही तेवढे अधिकार गाव पातळीवरचे सरपंचांना. मी सांगेल, कलेक्टर साहेब रोड बनाना आहे, द्या ना आमदार फंडाचं पत्र. माझं पत्र जाईल, इस्टिमेट तयार होईल, मग त्याची वर्क ऑर्डर होईल, मग तो कॉन्ट्रॅक्टर येईल, मग बरा असला तर काम करेल, नाही तर करणार नाही. तुमचं कसं आहे, टाकते आप्पा मुरुम ट्राल्या, आहे की नाही? टाक द्या तर टाक द्या. एवढा अधिकार सरपंचाला आहे. आणि मी मागच्या काळामध्ये बरेच असे सरपंच पाहिले, कारण की मी 92 पासून पंचायत समिती मेंबर पासून तर आजपर्यंत, म्हणजे मी एखाद्या सरकारी नोकरीला असतो तर मी रिटायर झालो असतो आतापर्यंत. तर तेवढा कार्यकाळ मी या क्षेत्रामध्ये काढलाय. सरपंचाने निवडणूक आटपल्यानंतर असा जर विचार केला की माझा आणि तुमचा दुश्मनी संपली, त्या गावाचा विकास झाला असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. तुमच्या गावात तुम्ही निवडून आल्यानंतर बाजूचं पॅनल हेच तर ठरवतंय की तुमचं काम व्हायला नको, आणि तुमचं काम नाही झालं तर पुढच्या टायमाला तुम्ही जर दन्न कशी खाली पडता. माझी गरज नाही. माझं असं म्हणणं आहे की जेवढी दुश्मनी राजकारणामध्ये कमी करता येईल तो सरपंच यशस्वी होतो, हे माझं मत आहे. तुमचं काय असेल मला माहित नाही. सरपंच होणं हे फार नशिबाची गोष्ट आहे. हे काहीच करायचे नाही तुम्हाला. 1 ते 33 किती कानी ग्रामपंचायतचा ऍक्ट वाचवला जरा बोटवरती करून सांगू शकता? किती सरपंच निवडून आला ग्रामपंचायतचं ऍक्टचं पुस्तक घेतलं?
कोण बोलताय?
काहीच नाही.
कोण बोलताय?
वाचले असतील काही 2, 4, 5. कॉलेज म्हणून मी पंचायत समितीला तहसील ऑफिस समजायचो. आई शपथ, पोरा पोरांनी उभं केलं, निवडून आलो, गेलो मी तिथे. पंचायत समितीत निकाल लागला होता तर हीच आपली पंचायत समिती आहे. पण नंतर लक्षात आलं की बाजूला पंचायत समिती असते. मग मला शाळेमध्ये व्हिजिट द्यायची होती, म्हणजे आपण एका शिक्षकाला विचारलं तर गुरुजी चिंतामन गुरुजी माळी नावाचे आमच्या गावात होते, त्यांना म्हणलं गुरुजी मी जर शाळेत गेला तर मी काय केलं पाहिजे? तर म्हणले बेटा गेल्यानंतर शाळेमध्ये विचारलं पाहिजे की पटसंख्या किती आहे, मागच्या वेळेस पटसंख्या किती होती, चौथीचा वर्ग असला तर विचारा की 1 ते 3 मध्ये विद्यार्थी किती कच्चे होते, ते आता किती पक्के झाले, तुमच्या गावाच्या सरपंचाचे नाव बोर्डावर लिहिलेलं आहे का, तुमच्या तालुक्याचा आमदार कोण आहे, जिवंत आहे का मेलेला आहे, म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही विचारा. आणि विचारल्यानंतर गटाची बैठक कधी झाली हे पण विचारा. केंद्राची त्यांची एक बैठक असती, ती कधी झाली. गेलो मी एक शाळेत विचारायला लागलो, वाचतं म्हणे पोरे तरी हुशार दिकरा, पण मी हे पण ग आपल्या मनामध्ये असेल तर मग शेवटी आपल्याला जिथे आहे तिथेच राहायचे आहे. आणि लोक असं आम्हालाही पाडलं एक वेळेस, मलाही पाडलं होतं, घरी हवा वाटे मग मी पडणारच नाही कोणाच्या बापानी, पाच दर पडून गेलो 4000 मतांनी.
आणि ग्रामपंचायत त्याच्यापेक्षा कठीण आहे. आम्हाला तरी एक गाव देतं, दुसरं गाव देत नाही, तिसरं गाव देतं, चौथं गाव देतं, ही गल्ली देत नाही, ती गल्ली देत. तुमच्या तर मेरे बाप ने इसके बाप को गिराया था, ये इथून ताला बदला होतो. आणि बारकी बारकी गल्लीमध्ये काम करायचं आहे. मला तरी असं वाटतं की देव प्रसाद खात नाही, पण आपण नैवेद्य दाखवतो. का देवा तुला साक्ष ठेवून मी हा प्रसाद खात आहे. तसं तुम्ही सुद्धा विरोधकाला नैवेद्य दाखवून म्हणजे त्याला विश्वासात घेऊन जर काम केलं तर आपण 100% गावाचा विकास करू शकतो. एक गाव आहे, मी कलेक्टर महोदयांना बोललो, माझ्या बाजूचं गाव आहे, मी नाव घेत नाही, पुढे ते मतदान देणार नाही. त्या गावामध्ये 15 वित्तामध्ये मॅडम 40 लाख पडून आहे. यांनी काम टाकलं की विरोधक लगेच पत्र देतो, त्यांनी काम टाकलं की तिसरा लगेच पत्र देतो. इथे आप्पा बी बसले, त्यांची बदली करून दिली तिथे लोकांनी, म्हणजे ते जात होते पण गेले नाही. 40 लाख गावाची लोकसंख्या किती? 1700-1600 मतदान आहे. टनाटन होऊ शकतं गाव, नाली निघू शकते, स्वच्छतेचं काम होऊ शकतं, शाळेचं काम होऊ शकतं, डिजिटल शाळा होऊ शकते, टकाटक लाईटा लावू शकतात, सोलर करू शकतो. पण कसं राहतं, 4 थाना 3 थाना, बाकी सगळा उताना. म्हणजे हे अनुभवाचे बोल आहे. आणि हे करून करून तर गेले ना. रोज रोज मी काय करतो, सकाळची ओपीडी तुम्हाला माहित आहे, निम्मे सरपंच तर चेहरे ओळखीचे दिसत आहे मला, सर निम्मे नाव सांगू शकतो 5-25 इथे. सकाळी 8, 8:30ला माझं काय काम असतं हेच आहे. आता मी इथे आलो तो साहेब साहेबांना मॅडम ताईला सांगेल, मी 500ची ओपीडी काढून आलो सकाळी. 500 बारके बारके काम साहेबांना मी 8:30ला त्रास देतो, 8ला देतो, मॅडमला तर 7:30 पासून सुरू होऊन जातो, इलाज नसतो त्याला. तर ग्रामपंचायतचं सरपंचाचं काम पण तेच आहे. आपला धंदा निम्मे खोटं बोलायचं आहे, एक वर एक सूट. कारण की लोकांना आपण किती सत्य बोलू पटत नाही. मी जर सांगितलं की हे होणार नाही, अधिकारी सांगता बसत नाही, काय काम नाही तो मंत्री.
आणि मी जर त्याला 5 वेळेस सांगितलं करून देईल भाऊ, नंतर ये भाऊ, करून दे भाऊ, तर नंतर ये भाऊ, आणि आपण त्याला सांगितलं की होणार नाही, पहिले सांगतात काय फिरावं इकडं नाही. हे असे लोक आहेत, हे असे लोक आहेत. म्हणजे आपल्याला जलसमृद्धी गाव करायचं आहे ते आपल्या हातात आहे. किती लोकांनी शोष खड्डे केले मी सांगायची गरज नाही, आपणच आपल्या मनाला तपासा की आपण हे केलं का. विहीर पुनर्भरण हा विषय MREGS मधून करू शकतो आपण, जॉब कार्ड काढून. कधी केलं का नाही केलं. गावाची नाली आपण कधी केलं का? अतिक्रमण गावाचं आपण पाहिलं का नाही केलं. आपण घाबरतो अतिक्रमण काढायला, कशाला घाबरायचं? अतिक्रमण काढायला बिलकुल घाबरायचं नाही, कारण की दररोज तुम्हाला त्या अतिक्रमण पाहून निम्मे लोक शिव्या देतात. काय गाव करते नव, अख्खा टपऱ्याच टपऱ्या, अख्खा दुकानाच दुकान. आपण काय घाबरतो? साला मत देणार नाही, नाही देईल, नाही देईल. पण एक नाव आयुष्यामध्ये तुमचं राहून देईल की असा सरपंच होता की गावाला शिस्त लावून गेला, हे नाव राहील. नावा करता तर करतो आपण. आपण काय करतो, पडेल पॅनल मला निवडेल पॅनलचं अतिक्रमण घेऊन जाऊ. भाऊ का घर जाई हो आणि मन काम का होईल. आमच्याकडे निम्मे लोक ते येतात, लाव कलेक्टर साहेबला फोन, काय अतिक्रमणमध्ये घर होतं सरपंचाच्या, त्याला डिस्क्वालिफाय करा. अरे करू दे ना, 5 वर्ष करू दे त्याला. लोकच मान्य करेल, आपले बी मान्य. 5 वर्ष त्याला काम करू द्या, अर्धे फाटे करू नका. काय गरज अर्धे फाटे करायची? त्यांनी जर 5 वर्ष चांगलं काम केलं असेल तर जनता त्याला पुन्हा निवडून देईल. आणि डबल सरपंच होत नाही निम्मे जर माझ्या नाही कधी होत नाही. किती बी काम करा, लोक नालीच धावतात. एक निका नाली, अरे तू टाकरा ना कचरा रे. म्हणजे मॅडम या अहिराणी आहे. म्हणजे ग्राम विकासाकडे मोठी यंत्रणा असल्यावर सुद्धा आपल्याला लोकसहभागाची अत्यावश्यक गरज आहे. जर ठरवलं आणि त्याच्या मनात जर इर्दा असली, आपलं छोटंसं वाघटुकी गाव आहे, आपण जर पाहिलं असेल तर बघून घ्या, छोटंसं आहे. वाघटुकी गावामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 60-65 विद्यार्थी आहेत. तिथला सरपंच आणि तिथले शिक्षक मागडे आले, ती शाळा पहिली आली. कशा करता आले? भाऊ म्हणे आम्ही आलो ना, काय पाहिजे? म्हणे आम्ही सगळं केलं, आमचं गाव इतकं छोटं आहे, आमच्याकडे बाहेर पेंटिंग करायला आणि रंग मारायला पैसे नाही. काय पाहिजे म्हणे 25,000. म्हणजे 25,000 घ्या. कोण होते गावाचे सरपंच आणि शिक्षक.
अशी मानसिकतेवाले जर सरपंच असले आणि काम करणारे असले तर गाव होऊ शकतं. देणं सोपं आहे, मागणं कठीण आहे. मागणं आपल्याला शरम वाटते. आपण भिकाऱ्याला जाय रे, इतका कठीण जवाब येतो, मागणं एवढं सोपं आहे का? दहा सावा हलकटसारखा आपल्याला दिसतो तर मला दांडगा दुंडगा तिकडे आता उन्हा मागा. पण तो जॉब फार कठीण आहे, मागणं देणं फार सोपं आहे. पण आपण ते जर केलं लोकसहभागातून तर बरंच काम होऊ शकतं. ग्रामपंचायत ही आपली संसद आहे, ही आपली लोकसभा आहे, ही आपली विधानसभा आहे आणि तुम्ही तिचे राजे. मी आपल्याला सांगतो, आम्ही काल परवाकडे मॅडमनी 73 स्मशानभूमींना मंजुरी दिली, बरोबर, DPDC मधून. ज्या गावात स्मशानभूमी नाही, काँग्रेसचा सरपंच असो, राष्ट्रवादीचा असो, शिवसेनेचा, भाजपचा असो, अपक्ष असो, जाताना तरी नीट जेवायला पाहिजे. मॅडम 120 गावं मला वाटते की 120 गावात अजून स्मशानभूमी नाही. आम्ही असं ठरवलं, जिल्हाधिकारी महोदयांनी, सगळ्या आमदार महोदयांनी, सीओ मॅडमनी, की भाऊ म्हणजे आपल्याला यावेळेस पूर्ण गावात स्मशानभूमी द्यायच्या. म्हणजे ठीक आहे मॅडम. आता त्या राहता उत्तराखंड ड्युटी करता जायगाव आणि प्रेत ती न वागतो की ना पण काळजी जर अधिकाऱ्याची असली आणि लोकप्रतिनिधीची जर त्याची मदत असली, माझ्या डोक्यात पण नव्हती ही आयडिया, पण ही IAS IPS चे खोके ना जरा तेज झाला, तर त्यांनी ही आयडिया दिली आणि मी 12वी पास वाल्या माणसांना तो कार्यक्रम पकडला. आता मला सांगा, ज्याही गावामध्ये स्मशानभूमी होईल, आम्ही त्या गावाचा सरपंच विचारला नाही कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे. आम्ही एकच केंद्रबिंदू मानलं, आमचा जिल्हा. तसं तुम्ही सुद्धा या वार्डमा आपला माणूस पडेल तरी लाईटच लावू नका, झाला कार्यक्रम. तर मला तरी असं वाटतं की या गोष्टी करता आम्ही 800 रस्ते निवडले. 800 ना रस्ते, पोच रस्ते काय म्हणतात, 800. आणि वॉल कंपाऊंड. महाराष्ट्रामध्ये शाळेला वॉल कंपाऊंड देणारा पहिला जिल्हा आहे आपला, पहिला जिल्हा. त्याचं मॉडेल ते कशामधून झालं? जी मॅडम आयडिया सांगताय, जिल्हाधिकारी आयडिया सांगितली, तसंच केलं आम्ही. 15 वित्त आयोग, MREGS आणि DPDC.
छोट्या छोट्या गावांना 50-50 लाख रुपयाचे मोठाले. गुलाबराव पाटलांनी काम केलं, गुलाबराव पाटलाच्या माणसांनी काम केलं, कोणी काम केलं? ग्रामपंचायतीने केलं ना. आम्ही विचार करतो का पक्ष नाही, आमची शाळा आहे ती, विद्यार्थी आमचे. ही भावना जर जिल्ह्यावरून आहे, तालुक्यावरून आहे, अधिकाऱ्यांची आहे, तर तुमची भावना तशी असली पाहिजे. सगळ्यात जास्त गावात भांडण होतं पाण्यावरून. त्यांना वार्डमा 60 मिनिट, त्यांना सरपंच आहे ना हो. आणि ज्याच्या वार्डात कमी पडलं तो म्हणतो सरपंच त्याच्या पार्टीचा असल्यामुळे त्याच्या वार्डात जास्त, सरपंच माझ्या पार्टीच्या नाही मग माझ्या वार्डात कमी. तर पहिलं तर असंच बोर्ड लिहिलं पाहिजे तुम्ही, प्रत्येक वार्डात 50 मिनिटं पाणी मिळेल, कोणाच्या वार्ड असो. विरोधक बी का नाही हो, सरपंच काही बी असो बा, न्याय म्हणजे न्याय देसो. ते इथून आपल्या काही गोष्टी बारक्या बारक्या जर आपण सांभाळल्या आणि आलेल्या माणसाचं काम करा, तुम्ही हसत खेळत काम करा, आपल्याला देव बरोबर पुढे नेत राहतो. काही काही रिझर्वेशन शीटवाला काय म्हणतो, आता का 50 वरी रिझर्वेशन येणार आहे बा आपले, जे काय करणार ते आताच करणे बा. अरे तुला मागे ती भाऊ उभा आहे, याचा विचार करा. आणि मला तरी असं वाटतं जे बक्षीस ठेवले ते कॅबिनेटमध्ये ज्यावेळेस विषय आला त्यावेळेस मी मनात ठरवलंय, जे मॅडमच्या मनात आहे ते जिल्हाधिकाऱ्यांच्या मनात आहे. आपण राज्यामध्ये जर नीट ठरवलं सगळ्या सरपंचांनी आणि सगळ्या बीडीओंनी आणि सगळ्या ग्रामसेवकांनी, तर आपण राज्यामध्ये सुद्धा बक्षीस प्राप्त करू शकतो. सगळ्यात जास्त तर कलाकार आप्पा राहतात. गावमा झगडं कसं लावं, जर पार्टी एक संघ राहिली तर दोन तुकडे करायला सांगा, संध्याकाळ जाऊन झाला दोन्ही भाऊ संपले. म्हणजे आप्पांमध्ये ती कलाकारी आहे, गावाचा विकास करायची, गाव जोडायची, गावाच्या लोकांना जवळ करायची. तर माझं मत आहे, मी मागच्या भाषणात पण बोललो होतो, ज्या फटफटीवर सरपंच आणि ग्रामसेवक एकंदर दिसला समजा ते गावना विकास आहे. तेच ती युती पाहिजे, त्यांची युती पाहिजे. तर माझी ग्रामसेवकांनाही विनंती आहे की आपल्या जिल्ह्याची इज्जत आपल्याला जर ठेवायची असेल तर ही जी कार्यशाळा आज लावलेली आहे, हे आमचं भाषण झाल्यानंतर तुम्हाला बोर वाटेल कार्यक्रम असं समजू नका. जो खरा तळमळीचा सरपंच आहे तो ही कार्यशाळा पूर्ण ऐकेल. आज 1.5 तासचा विषय आहे, पण ते ऐकलं पाहिजे. आम्ही काय, मी तर मला ग्रामपंचायत कशाची माहीत नव्हती, पंचायत समिती माहीत नव्हती, आमदारकी माहीत नव्हती, काहीच माहीत नव्हतं. पण ऐकण्यामध्ये निम्मे माणूस शिकतो.
पेन कागद आहे तुमच्याकडे, काही काही मुद्दे आपल्याला वाटले लिहून ठेवा. बघा, आयुष्यामध्ये तुम्हाला कामात येईल. आणि एक कार्यशाळा संपल्यानंतर आपण तीन गोष्टी डोक्यामध्ये ठेवा. जिथे वाटत असेल खरंच ज्युनियन प्रॉब्लेम आहे, मी आमदार फंड पण तुम्हाला देईन, पण जिथे लोकसहभाग आहे तिथे लोकसहभाग पण आपण करा. जिथे ग्रामपंचायतचा पैसा वापरता येतोय तिथे 100% वापरा. जिथे संस्था गावामध्ये आहे, काही काही मोठ्या मोठ्या संस्था आहेत, त्यांच्या घरी जाऊन विनंती करून त्यांच्याकडनं मदतीची अपेक्षा करा. असं जर एकत्रित केलं तर आपलं गाव हे मॉडेल गाव होऊ शकतं. आपलं गाव जे मुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे की समृद्ध पंचायत झाली पाहिजे, ते होऊ शकतं. ते होण्याकरता आपल्या सगळ्यांना भावी कामाकरता मी पुढच्या काळामध्ये खूप खूप शुभेच्छा देतो. आदिवासी विकास विभागामध्ये पंतप्रधान धरती आवास ग्राम उत्कर्ष अभियानामध्ये जिथे 500चे लोकसंख्येची गावं आहेत ती 112 गावं आहेत. 112 लक्षात ठेवा. कोणाच्या ते इथे 112 गावांपैकी 2, 4, 5, 10 जण बसलेले असतील आबामध्ये, आहेत का कोणी? हा, तर तुम्ही पुरा ऐका. तर या गावांना तर फार मोठा चान्स आहे, मोठा चान्स आहे. सर्व पायाभूत सुविधा उपलब्ध होतील असा प्रस्ताव पाठवा. सगळ्या रस्ते, गटारी, स्मशानभूमी, पोच रस्ता, शाळा खोली, जे काय तुम्हाला पाहिजे ते पाठवा. निधीची त्याला बिलकुल मर्यादा नाही. तर 25 लाख ना 50 लाख पुन्हा गाव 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 आहे ना, ले पैसा ले. सांगायचा अर्थ असा की याला मर्यादा नाही. आणि तात्काळ जर तुम्ही अंदाजपत्रक दिले तर बाजूला बसले कॉर्नर साहेब बसलेले आहेत, यांना भेटा. अडचण आली तर माझा मोबाईल नंबर 90% असतील आहे ना, तर मलाही सांगा. आणि जिल्हाधिकारीचा मेसेज सुद्धा घेतात, तो विषय संपलेला आहे. म्हणजे आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी उभे राहू. ह्या 112 गावांनी जरी ठरवलं तर आपलं जवळपास 10% काम होऊन जाते इथे. तर आपण सगळ्यांनी या गोष्टीचा विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.